खरं तर ना गणपतीच्या पहिल्या दिवसापासून तुमच्याशी हा विषय बोलायचा होता. तर मला बोलायचं होतं गौरीच्या खेळांविषयी किंवा फेर धरण्याविषयी. खरं तर सगळ्या गावांमध्ये नागपंचमीपासून खेळायला सुरू होतं किंवा फेर धरायला सुरू होतं. गावात गावाकडं तर इतकं सुंदर खेळतात, असा फेर धरतात की गाणी वाढवत नेतात म्हणे. नागपंचमीला एक, मग दोन, मग अशी अशी गाणी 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 वाढवत न्यायची आणि त्यांचा सूर, टाळ्या, ते जोडव्या, मासुळ्या, बिचव्या, पैंजणा, टाळ्यांचा नाद असा वाजतात ना की काय सांगू. आणि त्यात गुंग व्हायला होतं. आणि मला ते खेळ इतके आवडतात, इतके मनापासून आवडतात. मी ते खेळते, ती गाणी म्हणते. काही जण मला माझं सायन्स बॅकग्राऊंडचं ग्रॅज्युएशन झालं आहे, जर्नालिझम झालं आहे, हे कशाला खेळते, डाऊन मार्केट आहे वगैरे असं काय काही बरंच म्हणतात. मी अजिबात लक्ष देत नाही, कारण ती आपली संस्कृती आणि ती जपायला तुम्हाला जर लाज वाटत असेल ना तर तुम्ही माणूस म्हणून सुद्धा शून्य आहात. कारण परिपूर्ण माणूस कोण असतो? जो प्रत्येक गोष्टीचा रिस्पेक्ट करतो, जो प्रत्येक गोष्टीत सहभागी होतो, तो माणूस कधीही परिपूर्ण असतो. तो होण्याचा एक आमचा प्रयत्न म्हणा. तर मी लहान होते, तिसरी चौथीत होते मला वाटते, आणि आमच्या शेजारी चव्हाणांच्या आजी होत्या. त्यांना सगळेजण चव्हाणांच्या मम्मी असं म्हणायच्या. तर माझ्या आईला सुद्धा त्या मुलगी मानायच्या आणि आमच्या शेजारीच असल्यामुळं ना तर आम्ही अशा बसलो होतो आणि त्या खूप सुंदर गाणी सांगायच्या. छापील अशी नऊवारी साडी नेसून वगैरे, पायात मासोळ्या बिचव्या आमच्या आजीच्या पायात खूप मोठ्या असायच्या बरं का. आणि ते जे खेळताना वाजायचं ना फार सुंदर वाटायचं. कधी आम्हाला घालायला मिळेल असं वाटायचं. पण काय माहिती की ते दिवसच जातील. म्हणजे हल्ली आता आपण ते मासोळ्या बिचवा वगैरे काही घालतच नाही ना, घालतो त्या सगळ्या आपण आता डायरेक्ट ह्यालाच म्हणजे सणवारात किंवा नटायथटायचं असेल तर. खेळत बसलो होतो मैत्रिणी आणि आजीनी बोलवलं, बबले गाणी कधी शिकणार आहेस म्हटल्या, तुला गाणी म्हणायची नाहीत? मग मला पण असं आश्चर्य वाटलं, म्हणजे एवढं तर कळतं वय नव्हतं ते. आणि त्यावेळी त्यांनी हाताला धरून गाणं शिकवलेलं, अंगणीता पित दूध दुधा पिवळी शाई, ये ग गवराबाई एवढं जीवनी जाई. तेव्हापासून आमची जी गाणी शिकायला सुरुवात झाली ती आज तागायत सुरूच आहे. मी कुठेही गेले तर ते नवीन गाणं ऐकते आणि ते व्यवस्थित म्हणण्याचा प्रयत्न करते. आवाजाला माझ्या सूरताल नसेलही, पण मला आवड भयंकर आहे त्याची. आम्ही देवकरबाणांना सुद्धा गेल्यानंतर तिथे सुद्धा ग्रुप केला होता. आम्ही एक दोनदा प्राइजेस घेतले होते. इतकं छान वाटतं ना हे खेळताना. काही जण मला ते सायन्स बॅकग्राऊंडमधून ग्रॅज्युएशन झालं आहे आणि अशी फिरती साड्या नेसून खेळती वगैरे असं बरंच म्हणजे डाऊन मार्केट आहे हे ते असं काय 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 म्हणत होते. हा खेळ डाऊन मार्केट, तुम्ही असं कसं म्हणू शकता? आपली संस्कृती आहे. आजपर्यंत आपल्या आज्या पंजा आपल्या आया जे काही खेळत आल्या तो वारसा आणि संस्कृती जपणं किती भाग म्हणजे किती भाग्याचं काम आहे, किती सुंदर आहे हे. संस्कृती आणि वारसा जपायला काही लोकांना लाज वाटते. बायकांना ज्या ज्यावेळी काही बायकांना आपण खेळायला बोलवायला गेलो, नाही बाई माझं सिरियल आहे, मला वेळ नाही, आम्ही असले खेळ खेळत नाही, आम्हाला आवडत नाही, अशी बरीचशी उत्तरं मिळतात. आणि तुम्हाला मारे मराठीचा अभिमान पाहिजे. कसा अभिमान कोण म्हणजे बाळगेल तुमच्या मराठीचा जर तुम्हीच नाही बाळगलात तर? एक प्लीज फक्त ऑब्झर्व करा. मला कुणाला कमी लेखायचं नाही आहे, पण आपल्या आसपास जे वेगवेगळ्या धर्मांचे लोक आहेत, समाजांचे लोक आहेत, ते किती सुंदर आपले कार्यक्रम करतात बघा. मध्यंतरी आमच्याकडे राजस्थानी कुळ होतं, पण ते त्यांचं काहीतरी मला ती भाषा वगैरे समजायची नाही, पण त्या लेडीचा काहीतरी कार्यक्रम होता, सगळ्या एकत्र मिळून त्या गेल्या. खरं तर त्या गांधीनगरमध्ये राहिल्या आहेत, राजस्थान कुठल्या कुठे राहिलं, पण इथे आल्या, फक्त नवऱ्यासोबतच राहत आहेत, कोणाचंही बंधन नाही, म्हणून ते संस्कृती सोडून देऊ शकल्या असत्या, असं अजिबात होत नाही. आमच्या पलीकडे पूर्ण काठियावाडी समाज आहे, इतके सुंदर खेळतात नवरात्रीला. बरं ते काम करतात, त्यांच्या महिलासुद्धा काम करतात. अशा सहा सातला जॉबवरून येतात की नाही तोपर्यंत पटकन स्वयंपाक आवरतात, आरती त्यांची मोठी असते, त्याच्यानंतर गरबा आणि दांडिया खेळतात. आम्हाला गरबा दांडिया खेळायला आनंद होतो. मी असं म्हणत नाही की गरबा दांडिया नाही खेळला पाहिजे, खेळलाच पाहिजे. We are Indians, आपल्याला सगळ्या गोष्टींचा रिस्पेक्ट पाहिजे. पण तुम्हाला आपल्या गोष्टींची लाज वाटत असेल तर चुकीचं आहे ना. म्हणून सांगते, खरंच फेर धरा, सुंदर गाणी म्हणा, माहेरच्या आठवणी जागवा, त्यातून वेगवेगळ्या नात्यांची, गौरीची, दागिन्यांची, सगळ्यांची माहिती मिळवा आणि हे सगळं अभिमानाने करा जे आम्ही आज करतोय.